नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, माझ्याकडे अशी जुन्या साडीची लेस पडलेली आहे, ती फेकून न देता त्याचा वापर आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तुमच्याकडे जर लेस वगैरे असेल तर तुम्ही नक्की याचा वापर करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघा साडीची लेस वगैरे घेतली आहे, मस्त एक लेस वगैरे पण करून घेतली आहे. त्यासाठी बघा इथं आपण एक गोणी सुद्धा घेणार आहोत. पण माप दाखवते बघा मी. आता हे डबल फोल्ड आहे बघा, आपलं गोणी आहे ती डबल फोल्ड आहे. याची उंची जी आहे ती आपण घ्यायची आहे साडे दहा इंच घेतली आहे इथे मी, साडे दहा इंच घेतली आहे उंची. रुंदीला आपण घेणार आहोत तेरा इंच. अशा पद्धतीने बघा एक चौकोन आहे तो आपण कट करून घेणार आहोत. आता याच साईजचा आपण एक कापड सुद्धा कट करून घेणार आहोत. आता या ठिकाणी बघा आपण गोणीच्या साईजचं एक कापड सुद्धा कट करून घेणार आहोत. इथं बघा एक्स्ट्रा साईज आपण कट करून टाकू अशा पद्धतीने. इथे बघा दोन भाग करून घेऊ. बघा आपले दोन गोणीचे दोन बघा कापडाचे असे दोन भाग कट झाले आहेत. आता बघा याच लांबीची आपण आधी एक स्ट्रीप कट करून घ्यायची आहे. इथं बघा मी घेतली आहे चोवीस इंचाची, तुम्ही लहान मोठी घेऊ शकता. रुंदीला घेतली आहे साडेचार इंच. अशी एक कट करून घेऊ आपण. हे बघा अशी एक स्ट्रीप आपण कट करून घेतली. बघा या दोन स्ट्रीप कट करून घेतल्या असे. आता आपण काय करायचं आहे, हे भाग आहे बघा असे एकावरती एक व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. असे फोल्ड करायचे, तुम्हाला दाखवते. फोल्ड केल्यानंतर आपण काय करायचं आहे, इथं कोण्यामध्ये बघा एक इंचावरती एक खून करून घ्यायची आहे आणि त्याला फक्त आपण असा एक राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. बघा असा फक्त कोण्यामध्येच फक्त.
हे बघा अशा पद्धतीने एक्स्ट्रा मी कट करून घेतलं. अशा पद्धतीने बघा आपला हा सेप तयार झाला आहे. चला तुम्हाला स्टिचिंग दाखवते आता मी. हे बघा आपल्याला तेरा इंचाच्या दोन चेन पण लागणार आहे. या ठिकाणी दोन चेन पण घेतल्या आहेत मी. लेसचे बघा असे थोडेसे कट करून घेतले आहेत मी, म्हणजे आपण जोडायला सोपे जाते. तर आपण बघा एक एक करून असे पूर्ण लेस आहेत ना या गोणीवरती जॉईंट करून घ्यायचे आहे. सुईच्या समोर जर खडे वगैरे आले तर काढून घ्या ते, ना तर सुई वगैरे मोडेल तुमची जर लेसला खडे वगैरे जर असतील तर. बघा अशा पद्धतीने आपण ठेवायचं आहे. एकावरती एक लेस ठेवत चालायची, कारण याचे काही धागे दोरे निघत नाही, त्याच्यामुळे एकदम सोपं आहे. अशा पद्धतीने बघा एक एक ठेवत चालायची, म्हणजे आपल्याला जास्त शिलाई मारायची वगैरे गरज येणार नाही. लेसला थोडे खडे वगैरे आहेत ना, त्याच्यामुळं खूप सावकाशपणे शिवायला लागतं. तर अशा पद्धतीने बघा मी पूर्ण याच्यावरती ही लेस जॉईंट करून घेते. तुम्हाला एका पार्टची मी लावून दाखवते कशी लावायची ते, नंतर दुसरा पार्ट सेम आपण याच पद्धतीने आपण तयार करून घ्यायचा आहे. तर अजून एक लेस जॉईंट करून घेऊ आपण याच्यावरती, थोडीशी कमी आहेत. बघा या ठिकाणी खडा आला ना तर खडे काढून घेत जा. अशा पद्धतीने बघा आता मी पूर्ण लेस जॉईंट करून घेतला आहे. आता आजच्या साईडने बघा आपल्याला कडेकडेने पूर्ण राऊंडमध्ये आपण एक शिलाई देऊन घ्यायची आहे. या ठिकाणी बघा एक्स्ट्राच आहेत ना ते कडेकडेने आपण लेस कट करून घेणार आहोत. तसं आपला गोणीचा सेप आहेत ना तसं आपण ठेवायचा आहे. तर दुसरा सुद्धा पार्ट तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता या ठिकाणी बघा एक लेस लावल्यानंतर मी थोडीशी जागा इथं सोडून दिली होती बघा, अर्धा इंचाला पण कमी जागा सोडून दिली होती. त्या ठिकाणी आपण इथं कट देऊन घ्यायचा आहे. इथं आपण दोन पॉकेटवाली पर्स बनवणार आहोत. तर इथं बघा चेन उलटी ठेवायची. इथं तुम्ही अस्तर वगैरे आधी लावून घेऊ शकता, पण बघा या ठिकाणी मी अस्तर वगैरे लावून डायरेक्ट पॉकेटच तयार करणार आहे. इथं फक्त चेन लावून ना खालच्या साई साईडने बघा फोल्ड करायची चेनचं, वरून एक दापटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित.
बघा या ठिकाणी आपण एक दाबटीप देऊन घेतला आहे. आता छोटा पार्ट सुद्धा बघा आपण चेनवरती उलटा ठेवायचा अशा पद्धतीने. याला सुद्धा एक सरळ शिलाई मारून घ्यायची. तुम्ही रनर रनर जे आहे ते नंतर टाकलं तरी चालतं. बघा या ठिकाणी आपण शिलाई सुद्धा मारून घेतली. याला सुद्धा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. कापड आहे ते वरच्या साईडला फोल्ड करायचं अशा पद्धतीने. ते धागे दोरे जे आहेत ते आपल्या चेनमध्ये अटकणार वगैरे नाही. इथं बघा एक्स्ट्राची चेन आहे ते आपण कट करून टाकू. दोन्ही पण साईडने थोडासा रनर बघा असं ओढून ना अशा पद्धतीने शिलाई मारून घ्या आणि कट करून टाका. बघा इथे एक्स्ट्राचं आहे ती चेन मी कट करून घेतली आहे. आता पॉकेटसाठी तर बघा मी आपण साडीचं कापड घेतलं ते सुद्धा घेऊ शकतो, किंवा इथं मी दुसरं एक थोडंसं कलरफुल कापड घेतलं आहे आजच्या साईडने पॉकेट लावण्यासाठी. बघा असं ठेवायचं आणि फक्त कडेकडे शिलाई मारून घ्यायची. आपलं ऑलरेडी एक पॉकेट तयार होऊन जातं. कडेकडे चारी पण साईडने आपण शिलाई मारून घ्यायची आहे. हे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून टाकायचं. बघा अशा पद्धतीने, कारण आपली गोणी वगैरे एकदम नवीनच आहे त्याच्यामुळं. बघा अशा पद्धतीने आपलं पॉकेट तयार झालं आहे. बघा इथं आता इथं ज्या स्ट्रीप मी साडीच्या कट केल्या त्या त्या न घेता इथं आपण लेसच्याच बनवणार आहोत. तर दुसऱ्या पार्टला सुद्धा बघा जे साडीचा आपण पार्ट जो कट केला तो अस्तर म्हणून इथं मी जॉईंट करून घेत आहे. याला सुद्धा आपण चारी पण साईडला फक्त शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित. याला सुद्धा एक्स्ट्राचा कापड आहे तो आपण बघा कट करून घ्यायचा आहे. आता बघा इथे स्ट्रीपसाठी मी प लेसच घेतली आहे, कारण लेस मला वाटलं अगोदर वाटलं तो पुरणार नाही म्हणून मी कापडाच्या स्ट्रीप कट केल्या त्या. माप तेच घ्यायचं आहे आपल्याला. या ठिकाणी बघा मी एक शिलाई मारून घेतली आहे डबल फोल्ड करून ना. तुम्ही अजून एक शिलाई देऊ शकता. इथे दोन पार्ट तयार करून घ्यायचे.
आता इथं आपण सेंटर काढून घ्यायचं आहे बघा, सेंटर काढून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडनी दोन ते अडीच अडीच इंचाचं अंतर सोडायचं आहे. या स्ट्रीप जॉईंट करून घ्यायचं आहे. इथं अडीच इंच सुद्धा सोडू शकता तुम्ही, मी दोन इंच सोडलेलं आहे. अशा पद्धतीने बघा स्ट्रिप्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही ला म्हणजे लांबीला लहान मोठ्या घेऊ शकता. दुसऱ्या साईडला सुद्धा सेम बघा अशाच पद्धतीने आपण जॉईंट करून घ्यायचे आहे. बघा दोन्ही पण साईडने जॉईंट करून झाले आहेत. आता याच्यावरती बघा एक चेन घ्यायची आहे, चेन उलटी ठेवायची, जशी आपण याला लावली ना खालच्या पॉकेटला सेम त्याच पद्धतीने लावून घ्यायची आहेत. एक शिलाई मारायची, कापड आजच्या साईडने म्हणजे खालच्या साईडने फोल्ड करायचं, एक दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित अशी अशा पद्धतीने. आता दुसऱ्या साईडला सुद्धा बघा दुसरा पार्ट उलटा ठेवायचा. बघा दुसरा पार्ट आपण असा उलटा ठेवायचा, याला सुद्धा एक सरळ शिलाई देऊन घ्यायची. त्याच्या खालती बघा लेसचा खडा आला, त्याच्यामुळं मशीन माझी थांबली आहेत. खडे वगैरे व्यवस्थित काढून घ्या. हे एकदम सावकाश शिवले आहेत मी ही पर्स, दिसायला पण खूप छान दिसते, अगदी टाकाऊपासून टिकाऊ. याला सुद्धा एक दाबटीप देऊन घ्यायची आहेत बघा आपल्याला. तर इथं बघा आपली दाबटीप वगैरे देऊन चेन लावून झाले आहेत. आता या स्ट्रीप व्यवस्थित आतमध्ये ठेवायच्या. आपण तिन्ही साईडनी व्यवस्थित राऊंडमध्ये शिलाई मारून घ्यायची आहेत. इथं बघा मध्ये येऊ नये म्हणून मी थोडीशी इथं स्ट्रीपला गाठ देऊन घेतली आहे. आता फक्त आपल्याला कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही वाटलंच तर पायपिंग वगैरे करू शकता, पण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे तुम्हाला पायपिंग इथं दाखवली नाही मी. बघा इथं सुद्धा आपले खडे लागले आहे, खडे मी आता व्यवस्थित काढून घेते खडे ते खड्याचे.
हे बघा कडे आणि खडे जे आहेत ते काढून घेतले मी, म्हणजे आपल्या सुईच्या खाली येऊ नये म्हणून. बघा अर्धी त्या साईडने आणि आता अर्धी या साईडने मी शिलाई व्यवस्थित इथं आपण डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली शिलाई एकदम मजबूत होईल. इथं बघा थोडंसं आजच्या साईडने सरकून आपल्याला ही पर्स आहे ती व्यवस्थित सुईची करून घ्यायची आहे. अगदी सुंदर अशी टाकाऊपासून टिकाऊ बघा आपली दोन पॉकेटवाली पर्स या ठिकाणी तयार झाली आहे. बघा कशी दिसत आहे, अगदी छोटी पण नाही अगदी मोठी पण नाही, एकदम मस्त आहे माप पण याचं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चेन जॉईंट करताना बघा दोन्ही पण साईडने चेनी सारख्याच आल्या पाहिजे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता एका साईडला उघडणार आणि एका साईडला बंद होणार. बघा दोन्ही पण जे पॉकेट आहे ते आपण दुसऱ्या साईडला सुद्धा असं पॉकेट बनवू शकतो. याला तीन पॉकेट सुद्धा आपण बनवू शकतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरा असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.